शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज या लागणीला साधारण 56-57 दिवस पूर्ण झालेले आहेत. किती छान काळोखी आहे पहा. प्लॉट एकसारखा आहे, सेट आहे. फुटवे सुद्धा अतिशय चांगले झालेले आहेत. हे पहा, 3 3 6 5 6 5 6. आता या जागेला बघा, 3 3 6 9 फुटवे आहेत. शेतकरी मित्रांनो, 10 फुटामध्ये किती ऊस पाहिजे, आपल्याला किती नियोजन फुटव्यांचं करायचं आहे, कसं करायचं आहे, हे तुम्हाला मी आज सांगतो. आपल्याला तोडणीयोग्य फुटवे ऊस जे आहेत, तोडणीयोग्य ऊस तोडताना 10 फुटामध्ये 40 ऊस जरी झाले मित्रांनो तरी सफिशियंट आहे. म्हणजे 4.5 फूट सरी जर असेल तर 40 ते 45 ऊस 10 फुटामध्ये सफिशियंट आहेत. म्हणजे एक एकरामध्ये आपल्याला 40,000 ऊस सापडतात. एक ऊस जर शेतकरी मित्रांनो 2 किलोनं आला तर आपल्याला 80 टन उत्पादन भेटणार आहे. एक ऊस 2.5 किलोनं आला तर 100 टन उत्पादन होणार आहे. आणि एक ऊस 3 किलोनं आला तर 125 120 टनापर्यंत जाऊ शकतो आपण मित्रांनो. हे महत्त्वाचं गणित आहे. त्यामुळं आपल्याला संख्या नियोजन करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. शेतकरी बांधवांच्या डोक्यामध्ये विषय काय असतो, फुटवा भरपूर झाला की उत्पादन भरपूर मिळतं, तर ते चुकीचं आहे. प्रॅक्टिकली तुम्ही लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, संख्या नियोजन सगळ्यात महत्त्वाचं आहे ऊसामध्ये. तुमची संख्या फुटवे झाले 10-12 आणि तुम्ही खाद्य पण घालायला आहे. मोठ्या बरणीनंतर मित्रांनो मरायचं म्हणजे ऊस जी संख्या एक्स्ट्रा जे आहे, आता 10 फुटामध्ये 70-80 ऊस जर का झाले असतील तर ते मरायचं प्रमाण जे आहे ते जास्त वाढतं आहे. त्यामुळं संख्या नियोजन सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही संख्या करेक्ट आहे, याच्यापेक्षा जास्त संख्येची काही गरज नाही.
त्यामुळं इकडं पहा, आता ही 4.5 फूट सरी आहे, 1.5 फुटाला एक रोप आहे, 1.5 फुटाला एक रोप आहे, 4.5 फूट सरी रुंद आहे. म्हणजे 10 फुटामध्ये आपल्याला रोपं किती बसली? साधारण 7 रोपं बसली. 7 1.5 10.5, 7 रोपं बसलेले आहेत 10 फुटामध्ये. तर एका रोपाला समजा 6 फुटवे असतील तर 7 सकम 42, 7 फुटवे झाले तर 7 7 49, म्हणजे 6 ते 7, 7 भरपूर झाले, 5 6 7 फुटवे जरी झाले तरी सफिशियंट आहे मित्रांनो. त्यामुळे जास्त फुटवे करून घेऊ नका. उत्पादन तुम्हाला जर का वाढवायचं असेल तर लिमिटेड, मर्यादित जे कुटुंब जे आहेत त्यांचा जो विकास होतो तो भरपूर संख्या जिथं आहे, एखाद्या घरामध्ये अर्निंग कमी आहे आणि संख्या जास्त आहे, तिथं पालनपोषण व्यवस्थित होणार नाही मित्रांनो. समजा आता तुमच्या घरामध्ये 10,000 रुपये येतात प्रत्येक महिन्याला आणि तुमच्या इथं 2च मुलं आहेत आणि दुसऱ्या कुटुंबामध्ये 10,000च महिन्याला येतात आणि 10 मुलं आहेत. जिथं 2 मुलं आहेत तिथं पालनपोषण चांगलं होणार की ज्या कुटुंबामध्ये 10 मुलं आहेत तिथं पालनपोषण चांगलं होणार? तर साहजिकच 2 मुलं आहेत तिथं पालनपोषण चांगलं होणार. तसंच ह्या ऊसाचं गणित आहे मित्रांनो. हे पहा, जसं आपण काळवा खाली काळी माती आहे, इकडं वर माळाची माती आहे, जसं खाली जाल तसं तुम्हाला हाईट वाढलेली दिसणार. आणि पहा सऱ्या कशा भरून दिसत आहेत. 57-58 दिवसाच्या मानानं कशी ग्रोथ आहे पहा. याला काय काय नियोजन केलेलं आहे हे तुम्हाला मी मागं सांगितलेच आहे. 4.5 फूट सरी रुंद असेल आणि 1.5 फुटाला एक रोप लावला असेल तर 6 ते 7 फुटवे सफिशियंट आहे, त्याच्यापेक्षा जास्त काहीही गरज नाही आहे. आपल्याला उत्पादन जर का भरपूर घ्यायचं असेल, टनेज वाढवायचं असेल तर संख्या मर्यादित ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पहा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, नियोजन कसं वाटते पहा. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, भरपूर शेतकरी मित्रांसाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.